चिंता करण्याऐवजी रणनीतीवर लक्ष द्या. अनावश्यक वादात गुंतू नका. जबाबदारी स्वीकारण्याची वेळ येऊ शकते. सिंह राशीच्या लोकांनो, हा कुठलाही सामान्य देव नाही, तर अत्यंत रुष्ट आणि प्रचंड क्रोधात आहे. त्याचा राग इतका भयंकर आहे की त्याचं कारण ऐकून तुम्ही थरथराल. हो मित्रांनो, मी हात जोडून विनंती करतो की कृपया हा व्हिडिओ हलक्यात घेऊ नका. अनेक वेळा तुम्ही आमचे व्हिडिओ सोडून दुसरीकडे जाता, पण आज असं करू नका. आजचा हा व्हिडिओ सगळ्यात आधी आणि शेवटपर्यंत पहा, यानंतरच इतर व्हिडिओकडे वळा. सिंह राशीच्या लोकांनो, हा देवता प्रचंड रागात आहे आणि ही कोणती साधी सूचना नाही, तर अत्यंत गंभीर आणि भीतीदायक माहिती आहे. जेव्हा तुम्ही या देवतेचा रागावण्यामागचं कारण ऐकाल, तेव्हा तुमच्या अंगावर काटा येईल. तुम्हाला विश्वास बसणार नाही की असं काही घडू शकतं. आता तुमच्या मनात एकामागून एक प्रश्न निर्माण होत असतील, हा देवता कोण आहे? तो दोन गोष्टी आपल्याकडून का मागतो आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो इतका रागावलेला का आहे? आपण असं काय केलं आहे की तो आपल्याला उद्ध्वस्त करण्याची धमकी देतो आहे? जर आपण त्याला मागितलेल्या गोष्टी दिल्या नाहीत तर खरंच एखादं प्रलय येऊ शकतं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही एक एक करून प्रामाणिकपणे या व्हिडिओमध्ये देणार आहोत. पण त्याआधी एक छोट विनंती, जर तुम्हाला हे माहिती उपयुक्त वाटत असेल तर आमचा चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक द्या. सिंह राशीच्या लोकांनो, आम्ही तुमच्यासाठी सतत परिश्रम घेतो जेणेकरून तुमच्या जीवनातील समस्या सुटू शकतील. सर्व बाजूंनी प्रयत्न केला जातो की तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख दूर करता येईल. पण जर तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत नसाल किंवा ही माहिती गांभीर्याने घेत नसाल तर त्याचा तोटा तुम्हालाच होतो. आम्ही पूर्ण मेहनतीने माहिती संकलित करून व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवतो आणि जर तुम्ही ती माहिती शेवटपर्यंत बघत नसाल तर तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या माहितीपासून वंचित राहता. सिंह राशीच्या लोकांनो, म्हणून कृपया आमचा चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आत्ता लाईक करा. आणि मी तुम्हाला एक वचन देतो, जर तुम्ही आमचं सांगितलेलं एखादं उपाय आणि संदेश एक आठवडा तुमच्या आयुष्यात अंमलात आणलं तर तुमचं दुःख दूर होईल.
जर असं नसलं तर तुम्ही पुन्हा आमचा व्हिडिओ कधीच पाहू नका. हो मित्रांनो, हे मोठं वचन आहे, पण आम्ही पूर्ण निष्ठा आणि विश्वासाने सांगतो की आमची माहिती तुम्हाला सर्वोत्तम मार्गदर्शन देते. सिंह राशीच्या लोकांनो, आता बघूया की हे भयंकर घडामोड का घडत आहेत आणि आपल्याला काय समजून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जाणून घ्या त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ज्या या देवतेला द्याव्या लागतील. सगळ्यात पहिलं म्हणजे कदाचित तुम्ही हे विसरला आहात की तुमच्या जीवनात शत्रू खूप आहेत. विरोधकांची संख्या कमी नाही, पण तुम्ही ही वस्तुस्थिती दुर्लक्षित करत आला आहात. हाच तुमच्या विरोधकांचा फायद्याचा क्षण आहे आणि जो देवता आहे तो तुमच्याकडून या दोन गोष्टी कोणत्याही स्वार्थासाठी नाही, तर तुमच्या भल्यासाठी मागतो आहे. तो तुमच्या संकटांपासून तुमची रक्षा करण्यासाठी आला आहे. पण त्याचं तुमच्याजवळ येणं आणि काही मागणं हे सगळं असंच उगाच घडत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, आपल्या कामांमध्ये अडथळा आणणे किंवा त्यांना अर्धवट सोडणे योग्य ठरणार नाही, कारण जर तुम्ही तुमचे कार्य स्थगित केले तर अनेक स्वप्ने अपूर्ण राहू शकतात. जे लोक सध्या बेरोजगारीच्या स्थितीत आहेत, विशेषतः विद्यार्थी वर्ग, त्यांनी अभ्यासासोबतच उत्पन्नाचा एखादा स्रोत शोधण्याचा प्रयत्न करावा. राजकारणाशी संबंधित लोकांना राजकारणाच्या माध्यमातून काही मोठे संधी मिळू शकतात. शासकीय योजनांमधूनही लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळी जाण्याची योजना आखू शकता. तसेच फिरायला जाणे आणि खरेदीसाठी खर्च करण्याचे योग सुद्धा निर्माण होत आहेत. संततीशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. जर तुम्ही एखाद्या कामासाठी प्रवास करत असाल तर घरातील मोठ्यांचे आशीर्वाद घेऊनच निघा, त्यामुळे यश मिळण्याचे शक्यता वाढतात. सिंह राशीच्या लोकांनो, जर काही वस्तूची खरेदी करायची असेल तर घरच्यांशी आधी सल्लामसलत करा आणि मगच निर्णय घ्या. भविष्यासाठीच्या योजना कुटुंबियांसोबत बसून तयार करता येऊ शकतात, ज्या तुमच्यासाठी खूप सकारात्मक ठरतील. येणाऱ्या 4 दिवसांमध्ये काय विशेष घडू शकते याबद्दल बोलायचं झालं तर हे कालखंड मिश्र फळ देणारे असेल. सुरुवातीला व्यापारात काही लाभ होईल, पण अपेक्षेइतका नसेल.
तरीही ही व्यापारी साखळीचा भाग आहे, म्हणून चिंता करण्याऐवजी रणनीतीवर लक्ष द्या. करिअर असो किंवा व्यवसाय, मेहनतीनेच यश आणि प्रगती मिळू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, आठवड्याच्या उत्तरार्धात कोणत्याही अनावश्यक वादात गुंतू नका आणि इतरांच्या प्रकरणात हस्तक्षेप करू नका, अन्यथा त्रास सहन करावा लागू शकतो. या काळात कामाच्या अधिकतेमुळे धावपळ वाढेल आणि त्यामुळे मानसिक थकवा होऊ शकतो. एखादं काम वेळेवर पूर्ण होणं तुम्हाला त्रासदायक ठरू शकतं, पण लक्ष केंद्रित ठेवा. हा कालखंड थोडा चढउतारांनी भरलेला असू शकतो, म्हणून सजग राहणं आवश्यक आहे. सिंह राशीच्या लोकांनो, सुरुवातीला कार्यस्थळी कामाचा ताण राहील आणि सहकाऱ्यांकडून अपेक्षित मदत मिळाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. तुमच्या ध्येयाला गाठण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. भावनेच्या आहारी जाऊन कोणताही मोठा निर्णय घेण्याचे टाळा, अन्यथा त्याचे परिणाम प्रतिकूल ठरू शकतात. जर कोणत्याही प्रकारचा समझोता किंवा कौटुंबिक निर्णय घ्यायचा असेल तर तो सध्या टाळणं चांगलं ठरेल. सिंह राशीच्या लोकांनो, कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर घरातील लहान सदस्यांशी कोणत्याही विषयावर वाद टाळा. घरगुती विषयांमध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात, ज्याचा परिणाम घराच्या वातावरणावर होईल. संततीशी संबंधित एखादी चिंता सध्या तुम्हाला मानसिकदृष्ट्या व्यथित करू शकते. प्रेमसंबंधांमध्ये विशेष सतर्कता बाळगावी लागेल. कार्यस्थळाशी संबंधित बदली किंवा इतरांची जबाबदारी स्वीकारण्याची वेळ येऊ शकते. सिंह राशीच्या लोकांनो, व्यवसायातील छोट्या नफ्यामुळे मोठ्या तोट्यापासून वाचण्याची रणनीती सध्या सर्वात उपयुक्त ठरेल. कोणत्याही अनिश्चित योजनेमध्ये पैसे गुंतवू नका, ज्यामध्ये धोका असेल. घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका आणि जर एखाद्या कागदावर सही करायची असेल तर पूर्णपणे वाचूनच पुढे जा, अन्यथा फसवणुकीची शक्यता निर्माण होऊ शकते. जर पितृ संपत्ती किंवा खासगी वादाशी संबंधित कोणतं प्रकरण चालू असेल तर ते कोर्टात नेण्याऐवजी परस्पर समजुतीने सोडवणं हेच अधिक योग्य ठरेल. सिंह राशीच्या लोकांनो, या कठीण काळात तुमचा प्रेमसाथी तुमची सर्वात मोठी ताकद ठरेल. कोणतीही गोष्ट असो किंवा अडचण असो, ती त्यांच्याशी शेअर करणं विसरू नका. प्रत्येक समस्येचं उत्तर तुम्हाला त्यांच्याच माध्यमातून मिळू शकतं. आता तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे.
एक देवता स्वतः दोन विशेष गोष्टी मागण्यासाठी तुमच्याकडे येणार आहे. जर तुम्ही त्याची मागणी पूर्ण केली नाही तर तो रागावून सर्व काही उद्ध्वस्त करू शकतो.